यंदा 2025 मध्ये पितृपक्ष 7 सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी सुरू होणार आहेत आणि 21 सप्टेंबरला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तर तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे केले जात नाही. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या 15 दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावे लागत असते. आता पाहूया या पितृपक्षात पाळावयाचे 21 नियम कोणते ते. 1. पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्याही व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ आणि झाडू या 3 विशेष वस्तू खरेदी करू नयेत. पितृपक्ष सुरू होण्याच्या अगोदरच तुम्ही या वस्तू घेऊन ठेवा, नाहीतर पितृपक्षाचे जे काही 15 दिवस असतील त्या काळामध्ये तुम्हाला या वस्तू खरेदी करता येणार नाहीये. 2. बघा, मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते. पितृपक्षामध्ये ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडतो. असे केल्याने जीवनामध्ये कटकटी होऊ शकतात. 3. या कालावधीत घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये, तसेच त्यांना जेवल्याशिवाय सोडू नये. पूर्वज कोणत्याही रूपात दारावर येऊ शकतात अशी मान्यता असल्यामुळे प्रत्येक जीवाचा आदर करावा. कोणत्याही पशुपक्षाचा अपमान करू नये, त्यांना त्रास देऊ नये. 4. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होऊ शकते, त्यामुळे आपल्याला झाडू खरेदी करायचा नाही. 5. श्राद्धाचा पूजाविधी करताना लोखंडी भांड्यांचा वापर अजिबात करू नये. पितृपक्षातील श्राद्ध कर्म करताना लोखंडाऐवजी तांबा, पितळ किंवा कोणत्याही अन्य धातूचा वापर तुम्ही करू शकता. 6. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की पितृपक्षामध्ये पितरांना नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर तुम्हाला जर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी विकत घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. फक्त आपल्या दरिद्रता, आपल्या स्वतःला खाण्यासाठी, आपल्या घरातल्या सोयीसाठी विकत घेऊ नये. 7. पितृपक्षातील श्राद्ध कर्मात अनेक वेगवेगळे विधी केले जातात आणि ते करताना शरीरावर तेलाचा वापर करू नये. अनेकांना नियमितपणे पान खाण्याची सवय असते, मात्र श्राद्धाचे विधी करताना पान खाऊ नये असे सुद्धा सांगितले जाते. 8. याशिवाय दुसऱ्याच्या घरातून आणलेल्या अन्नाचा प्रयोग श्राद्ध तर्पण विधी करताना करू नये. अत्तराचा वापरही श्राद्ध कार्यात टाळावा असे सांगितले जाते. 9. श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका. श्राद्धविधी पूर्ण होईपर्यंत लहान मुले, पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आधी नैवेद्य दाखवा, मगच अन्न द्या.
10. मीठ हे सुद्धा लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभप्रसंगी देखील खरेदी करण्याची पद्धत म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये ते खरेदी करू नये. आपल्या घरामध्ये मीठ असेल, तांदूळ असेल किंवा साखर आणि जे काही पदार्थ असतात ते कधीच संपू देऊ नये. त्यामुळे आपण थोडीफार जास्तीची खरेदी त्यांची नक्कीच करून ठेवावी. 11. पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पितृ जे आहे तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. 12. पितृपक्षातील श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा गया, प्रयाग, बद्रीनाथ आणि अन्य स्थळी करता येतं. 13. पितृपक्षामध्ये शुभकार्य, मुंडण, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधी करू नये. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्या. 14. आहारात मांसाहार टाळावा, मद्यपान करू नये, तसंच सात्विक आहार घ्यावा. पितृपक्षात केस नखी कापू नये, अन्यथा धनहानी होऊ शकते अशी धार्मिक मान्यता आहे. 15. कुटुंबातील व्यक्तींचे ज्या तिथीला निधन झाले आहे त्याच तिथीला श्राद्ध तर्पण विधी, अन्यथा तिथी माहिती नसेल तर सर्व पितृ अमावस्येला सुद्धा तुम्ही करू शकता. 16. पितृ पंधरवड्यातील त्या तिथीला मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नका किंवा करू नये. 17. पितृपक्षामध्ये भागवत पारायणाची पोथी दान करावी, दर्भाचे आसन दान करावे. दर वर्षाला या पोथीचे जर पारायण केले तर आपल्या घराण्याचे अनेक दोष दूर होत असतात. 18. नारायण नागबळी यांसारखे पूजाविधी करूनही काही फरक दिसत नसेल तर संक्षिप्त भागवत ग्रंथाची 108 पारायणे तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. आपल्या संपूर्ण घराण्याचे पितृदोष घालवण्याची ताकद संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे हा ग्रंथ पितृपक्षात आवर्जून वाचा. 19. श्राद्धाच्या जेवणामध्ये शेवगा, वांगे आणि गाजर या 3 पदार्थाचा म्हणजेच भाज्यांचा समावेश करायचा नाही, करू नये. 20. पितृपक्षामध्ये दानधर्म करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी अन्नपदार्थ दान करण्याची पद्धत आहे. तर त्यामध्ये तेलाचे दान केलं जातं, मिठाचे दान केलं जातं किंवा आपला जो शिधा असतो, पीठ वगैरे गूळ, तर मग याचंही दान करू शकतो. दान करण्यासाठी वस्तू खरेदी करू शकता. 21. श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नये. 22. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे अशुभ मानले जाते. 23. पितृपक्ष काळामध्ये दारावर आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. पितृ कोणत्याही रूपामध्ये दारावर येऊ शकतात, म्हणून प्रत्येक जीवाचा आदर करावा. 24. या काळामध्ये शक्यतो पूर्ण ब्रह्मचर्य पालन करावे. हा नियम पती पत्नी दोघांनाही लागू होतो आणि हा नियम फक्त मी तुम्हाला सांगत आहे, बाकी निर्णय घेणं तुमच्या स्वाधीन आहे. नेहमी सुचिरभूत राहावे. पितृपक्षाच्या काळामध्ये शक्यतो बाहेरचे अन्न टाळावे.
25. आपलं हिंदू धर्मशास्त्र यावर असं सांगतं की सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. त्यामुळे दुपारी तुम्ही 11:45 किंवा जास्तीत जास्त 12:30 वाजेपर्यंत पितरांचे श्राद्ध करू शकतात. आणि जो व्यक्ती आपल्या पितरांचे श्राद्ध करत असतो तर त्याने श्राद्ध पक्षाच्या दिवशी जोपर्यंत पितरांचे पान आपण त्यांना दाखवत नाही, म्हणजे पितरांना आपण नैवेद्य दाखवत नाही, तोपर्यंत उपवास करायचा असतो. 26. या काळामध्ये शिळ अन्न अजिबात खाऊ नये. याव्यतिरिक्त काळे चणे, मसूर, त्याचबरोबर सातू, जिरं, मुळा, काळं मीठ, दुधी भोपळा खाणं सुद्धा टाळायचं आहे. 27. पितृपक्षामध्ये जर श्राद्ध करायचं असेल तर स्वतःच्या घरात किंवा तीर्थक्षेत्री तुम्ही श्राद्ध करू शकता, परंतु दुसऱ्याच्या घरी श्राद्ध करणे योग्य नाही. ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल त्या तिथीला जाऊन तुम्ही गोरगरिबांना अन्नदान देखील करू शकता. 28. त्याचबरोबर काही ठराविक तीर्थक्षेत्री जाऊन तिथे तुम्हाला काही देणगी वगैरे त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या स्मरणार्थ द्यायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. पण मग श्राद्धाच्या तिथीच्या दिवशी तुम्ही काहीच न करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जरी तुम्हाला घरी नैवेद्य, स्वयंपाक, परत लोकांना बोलवणं वगैरे शक्य नसेल तर तुम्ही या गोष्टी नक्कीच कराव्या. 29. श्राद्ध हे आपल्या घरीच स्वयंपाक वगैरे करून किंवा कावळ्याला, गाईला नैवेद्य दाखवून किंवा त्यांच्या फोटोपुढे नैवेद्य ठेवून अशाच पद्धतीने केलं जातं असं नाही. 30. श्राद्धाचे अनेक प्रकार आहेत, जसं की आपण ते गुरुजींकडून करून घेऊ शकतो, लोकांना अन्नदान करून त्या पद्धतीने करू शकतो, एखाद्या ट्रस्टला वगैरे देणगी देण्याच्या स्वरूपात देखील करू शकतो, असे बरेच प्रकार आहेत. 31. पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला झाडं कापायची नाहीये, झाड तोडायची नाहीये, यामुळे पितृ नाराज होऊ शकतात. 32. या काळामध्ये दक्षिण दिशेला दिव्याचे मुख करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, कारण पितृ दक्षिण दिशेला वास्तव्य करतात. तर मग तुम्हाला पितृपक्षाच्या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये दररोज शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, फक्त ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी पितरांच्या नावाने श्राद्ध करतात, तर मग त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. 33. तुम्हाला जर पिठाचा दिवा करणं जमलं, अळणी पिठाचा, गव्हाच पीठ ज्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हो तर तुम्ही हळद टाकू शकता, किंवा हळद नाही टाकली तर फक्त अळणी, तो कणकेचा दिवा बनवायचा आणि तो पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा. जर कणकेचा दिवा लावणे शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची पंती लावू शकता. 34. ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृपंधरवड्यातील त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केलं जातं. तर्पण, ब्राह्मण भोजन, दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान करून पितरांना संतुष्ट केलं जातं, आशीर्वाद घेतले जातात. 35. पित्राच्या नावाने मुंग्यांना साखरपिठा आवर्जून ठेवा, म्हणजे अन्नदान होईल. तसेच पक्ष्यांना अंगणामध्ये गच्चीवर, बाल्कनीमध्ये तांदूळ किंवा इतर धान्य ठेवा.
36 पितृपक्षाच्या काळामध्ये लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, काही इतर काही शुभ कार्य जे आहे ते केली जात नाही. श्राद्ध काळामध्ये तुम्ही काही नवीन व्यवसाय वगैरे या गोष्टी जे आहे, काही नवीन सुरुवात जी आहे तर ती आपल्याला करायची नसते. त्यानंतर पितृपक्षाच्या काळामध्ये कांदा, लसूण, मांस, मद्य या गोष्टींचा आपल्याला सेवन करायचं नाही. 37 पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, त्यानंतर नवीन फ्लॅट, नवीन कार या गोष्टी खरेदी करू शकतात. कारण बघा, तुमच्या प्रगतीवर तुमचे पूर्वज जे आहे ते प्रसन्न होत असतात. शुभकार्य करायचं नाही म्हणजे लग्न, पूजा अर्चा या ज्या गोष्टी आहे या करायच्या नाही, पण तुम्ही नवीन घर घेऊ शकतात. कारण आपली प्रगती पाहूनच आपल्या आई वडिलांना, आपले जे पूर्वज होऊन गेले त्यांना आनंद होत असतो आणि त्यांना नेहमी वाटतं की आपल्या लेकरांनी प्रगती केली पाहिजे, खूप पुढे गेलं पाहिजे. 38 भरणी श्राद्धाविषयी अनेक जणांना संभ्रम आहे. भरणी श्राद्ध म्हणजे पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्रावर केले जाणारे श्राद्ध. ज्या व्यक्तीचा मृत्यू भरणी नक्षत्रावर झाला असेल किंवा ज्या व्यक्तीचे वर्ष श्राद्ध म्हणजेच मृत्यूच्या पहिल्या वर्षातील श्राद्ध अजून झाले नसेल, अशा व्यक्तीसाठी हे श्राद्ध केले जाते. या श्राद्धाला महाभरणी श्राद्ध असेही म्हणतात. 39 पितृपक्षामध्ये चतुर्थी किंवा पंचमी तिथीला भरणी नक्षत्र असताना करतात. यंदा आपल्याला ते पंचमी तिथीला करायचं आहे. 40 तर बघा, एखाद्या व्यक्तीचं अजून पहिलं वर्ष श्राद्ध सुद्धा झालेलं नसेल तरी पण आपण त्याची भरणी करू शकतो. म्हणजे भरणी नक्षत्रावर आपण त्यांच्या नावाने पान ठेवू शकतो. तर मग याच्याबाबत दुसरा एक समज असा आहे किंवा मग धार्मिक दृष्टीने तेच योग्य समजलं जातं की एक वर्ष होईपर्यंत त्या व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळालेला नसतो किंवा गती मिळालेली नसते, तो आत्माखालीच भटकत असतो. त्यामुळे पहिलं वर्ष श्राद्ध झाल्यावर दुसऱ्या वर्षी आपण जेव्हा त्या व्यक्तीचे पितृ करू म्हणजे पितृश्राद्ध घालू तर ते पहिल्यांदा भरणी नक्षत्रावर करावे आणि नंतर मग त्याच्या दुसऱ्या वर्षापासून म्हणजे त्याच्या एकदा की भरणी नक्षत्रावर पितृश्राद्ध करून झालं की त्याच्या पुढील वर्षापासून ती व्यक्ती ज्या तिथीला मरण पावली होती त्याच तिथीला आपण त्याचे पितृ करावे. आता या बाबतीत तुम्ही संभ्रमित होऊ नका. यासाठी तुम्ही एक सोपा उपाय हा करू शकता. तुमच्या जवळपासच्या गुरुजींना म्हणजेच ब्राह्मणांना या बाबतीत विचारून घ्या. 41 भरणी श्राद्धाचा विधी सुद्धा इतर श्राद्धांप्रमाणेच असतो, परंतु यामध्ये भरणी नक्षत्राला विशेष महत्त्व दिले जाते. भरणी श्राद्ध केल्याने काशी किंवा गया येथे श्राद्ध केल्याचे पुण्य मिळते असे मानले जाते. 42 भरणी नक्षत्राचे स्वामी शुक्र असून यमराज आद्य पितर आहे. हे भरणी नक्षत्राचे दैवत मानले जातात. भरणी नक्षत्र यांची दान वस्तू सफेद कपडे आहे. या नक्षत्रावर सफेद कपडा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही नक्कीच दान करू शकता, त्याने दानकार्य पण पूर्ण होईल. 43 बघा, भरणी हे नक्षत्र 27 नक्षत्रांमधले दुसरे नक्षत्र आहे. या श्राद्धाचे खूप जास्त महत्त्व आहे, खास करून ज्यांनी आयुष्यामध्ये कधीही तीर्थयात्रा केली नाही किंवा कोणत्याही धार्मिक स्थळाची पूजा केली नाही त्यांच्या मृत्यूनंतर हे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भरणी श्राद्ध केल्यामुळे मृतांच्या आत्म्याला काशी तीर्थयात्रा केल्याचे पुण्य लाभते. 44 श्राद्धाचे दान योग्य ठिकाणी व योग्य व्यक्तीला न दिल्यास, पारंपरिक पद्धत न पाळल्यास, योग्य दक्षिणा न दिल्यास श्राद्धाचे फळ मिळत नाही. त्यामुळे जे श्रद्धेने केले जाते त्याला श्राद्ध असे म्हणतात. त्यावर दुष्ट प्राण्याची नजर पडली तर ते फळ असुर ग्रहण करतात असे म्हटले जाते. 45 राम जेव्हा सीतेसह रावणाचा संहार करून परत आले त्यावेळेस सीतेने सांगितले की त्रिजटा आपली भक्ती करते बघा. ही त्रिजटा रावणाच्या भावाची म्हणजे विभीषणाची मुलगी होती. तेव्हा रामाने त्या राक्षसीला असा वर दिला, ज्या श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये चांगली सामग्री, योग्य विद्या व पात्र नाही, सर्व योग्य असतानाही श्राद्ध जो करत नसेल व जो दक्षिणा देत नाही त्यांचे फळ मी तुला देतो. ज्या माणसाने श्राद्ध करण्यापूर्वी देवाचे नाव घेतले नाही, योग्य दक्षिणा दिली नाही, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने उच्चारलेल्या गोष्टी पाळल्या नाहीत, श्राद्ध विधी केला नाही, अशा श्राद्ध व यज्ञाचे फळ मी तुला देतो. 46 आता बघा, एखादा व्यक्ती खरंच श्राद्धाचा विधी करण्यास असमर्थ असेल की त्याला शक्यच नाहीये श्राद्धाचा विधी करणं, तर अशा व्यक्तीने काय करायचं? पितृपक्षातील कोणत्याही एका तिथीला किंवा मग तुमची पितरांची तिथी जी असेल, ज्या तिथीला तुमच्या घरचे ते व्यक्ती वारलेले असतील त्या तिथीला किंवा मग सर्व पितृ अमावस्येला तुम्ही काय करायचं, दक्षिण दिशेला तुमचं तोंड करायचं. तुमच्या हातामध्ये तुम्हाला एक मुठभर काळे तीळ आणि पाणी घेऊन ते दोन्ही हात जोडून ठेवायचे आहेत आणि हळूहळू ते पाणी तुम्हाला खाली सोडायचं आहे. काळे तीळ मिश्रित पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून खाली सोडायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पूर्व दिशेला तोंड करून सूर्यदेवांना पाणी अर्पण करत असतो त्याच पद्धतीने आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये काळे तीळ आणि पाणी हे एकत्रित करून आपल्याला दक्षिण दिशेला वाहायचं असतं आणि त्यावेळेस आपण सतत आपल्या पितरांचे स्मरण करत राहायचं आहे. माझ्याजवळ श्राद्धासाठी लागणारे साहित्य नाही म्हणून मी माझ्या पितरांना नमस्कार करतो, ते माझ्या भक्तीने तृप्ती मिळवतील. मी आपले हात आकाशाकडे केले आहेत. तर तुम्हाला अशा पद्धतीने म्हणायचं आहे की माझ्याजवळ श्राद्धासाठी लागणार साहित्य नाहीये आणि मी माझ्या पितरांना नमस्कार करतो. माझी ही जी काही छोटी मोठी सेवा आहे किंवा ही जी काही भक्ती मी त्यांच्या नावाने केली आहे, बघा फक्त तर्पण करण्याने सुद्धा ते तृप्त होतील, अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. 47 आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात. पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे आहेत. पितर संतुष्ट असणे महत्त्वाचं आहे. पितर जर संतुष्ट नसतील पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाह समस्या, भांडणे कटकटी, मुलांचे शिक्षणात लक्ष न लागणे अशा समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकानं पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्रद्धेने करा, मनापासून करा. तर या पितृपक्ष संदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तरी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे.